रायगड जिल्ह्यातील खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आज महाराष्ट्र राज्याचा सहासष्टवा स्थापना दिवस आज तहसील कार्यालयात साजरा करण्यात आलं.
महाराष्ट्र भारती मी विनंती करतोय ध्वजारोहण करावं.
यावेळी निमंत्रित कार्यक्रमास प्रमुख पाहुणे लाभले ते विक्रांत बाळासाहेब पाटील, आमदार, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. तसेच या कार्यक्रमासाठी तहसीलदार चव्हाण साहेब तसेच नायब तहसीलदार राठोड साहेब व खालापूर पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर सचिन पवार व सर्व तहसील कार्यालयातील मान मान्यवर पाहुणे व शालेचे विद्यार्थी व सर्व राजकीय नेते व पोलीस प्रशासनच्या वतीने सलामी देण्यात आली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
पगारी सुट्टीची तरतूद केली. अशा अनेक कामगारांच्या हिताच्या गोष्टी या ठिकाणी केल्या म्हणून आपण कामगार दिन म्हणून साजरा करतोय आज जगभरात. त्यामुळे आपणास एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आपण खालापूरमध्ये ध्वजारोहणासाठी आलात, पण निमंत्रित पाहुणे म्हणून काय सांगाल आणि कसं वाटतं आपण या ठिकाणी आज ध्वजारोहण आपलं पहिलं हस्ते होते आहे?
खरं तर आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी अभिमान आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. या देशाची प्रगती खूप जोरदार पद्धतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कणखर हातांमध्ये, सक्षम हातांमध्ये होतच आहे. पण या सगळ्या प्रगतीमध्ये महाराष्ट्र म्हणून जे काही योगदान आपलं राज्य देत आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि सहकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्र हा प्रगतिशील आहे आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये आजचा महाराष्ट्र दिन आपण सगळेजण साजरा करतोय. माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्यासाठी आणि खास करून युवा आमदारासाठी आजचा हा पहिला महाराष्ट्र दिन माझ्या आयुष्यातला आणि त्यानिमित्तानं त्या ठिकाणी ध्वजारोहण करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं. स्वतःला खूप भाग्यवान समजतो आणि या सगळ्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेतरी खारीचा वाटा आम्ही उचलू शकतो याचा स्वतःला अभिमानही आहे. आणि त्यामुळे मी आजच्या मंगल दिनाच्या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो. आज आम्ही सगळेच जण, आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे सहकारी, आदरणीय येरुणकर साहेब असतील, आमचे सनी यादवजी असतील, सगळ्याच खरं तर सहकाऱ्यांची नावं घ्यावी लागतील की जे आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या आम्ही एकमेकांना शुभेच्छा दिल्या आहेत. आजच्या या मंगल दिनी आम्ही संकल्प केलाय की जर का देशातल्या चांगल्या योजना महाराष्ट्र त्या ठिकाणी देशाच्या फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं कॉन्ट्रीब्युशन देणार असेल, सहभाग देणार असेल आणि त्या दृष्टीनं आपलं आपले मुख्यमंत्री महोदय काम करत असतील तर आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आमची भाव आमची भावना आहे, आमचा संकल्प आहे की त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीमध्ये आमचं योगदान काय, सरकारी ज्या काही योजना गोरगरीब जनतेसाठी आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, सरकार आणि जनता यातलं दुवा बनण्यासाठी, सेतू बनण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत आणि त्या माध्यमातून अनेक लाभार्थी तयार करून सरकारच्या ज्या योजना आहेत त्या खालपर्यंत पोहोचवण्याचा अधिक सक्षमतेने आम्ही काम करणार आहे. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आम्ही हे करतच असतो, पण आता अजून सक्षमतेने आम्ही हा करू, हे हे सगळं करू, हा संकल्प आजच्या दिवशी आम्ही केलेला आहे आणि त्यामुळे सगळ्याच जनतेला मी मनापासून आजच्या महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.